नमस्कार, मी नेहा. Deshonnati news बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घ्या आजच्या ठळक घडामोडी. मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केले असून त्यांना राज्यातून मराठा समाजाचा पाठिंबा मिळत आहे. त्या अनुषंगाने आज nanded जिल्ह्यातील उमरी ते भोकर मार्गावरील शिरूर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. मराठा आरक्षणाचा प्रश्न शासन स्तरावरून निकाली निघत नसल्याने सर्वत्र सकल मराठा समाजतर्फे रास्ता रोको आंदोलन केले जात आहे. त्यामुळे hingoli आगाराने सलग दुसऱ्या दिवशीही बस सेवा बंद ठेवली आहे. दिवसभराच्या चारशे सहा फेऱ्या रद्द केल्या असून दोन दिवसात आगाराचे नऊ लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती आगार प्रमुखांनी दिली. इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी नवनीत एकवीस अपेक्षित प्रश्नसंचाच्या अवैधरित्या मायक्रो झेरॉक्स प्रती काढून विक्री करणाऱ्या तीन झेरॉक्स सेंटरवर पोलिसांनी धडक कारवाई केली. तिन्ही ठिकाणातून एक लाख पाच हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. झेरॉक्स दुकान मालकाविरुद्ध विविध कॉपीराईट अधिनियमान्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मनोज जरांगे हे महसूल अधिकारी, एस पी या अधिकाऱ्यांसह मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री व छगन भुजबळ यांना देखील शिव्या देत असून आता महाराष्ट्रात नवीन संस्कृती उदयास आली असल्याची प्रतिक्रिया अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी आज येवला दौऱ्यावर आले असताना दिली. nanded तालुक्यातील निळा येथील सकल मराठा समाजाच्या वतीने आज मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी nanded वसमत मार्गावर रास्ता रोको करण्यात आला. वसमत येथून nanded शहराकडे येणारी वाहतूक या रास्ता रोकोमुळे ठप्प झाली होती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड शहर सकल मराठा समाजाच्या वतीने जळगाव महामार्गावरून मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूने वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्याचे पाहायला मिळाले. परंतु आंदोलन सुरू असताना दोन ते तीन रुग्णवाहिकांना आंदोलकांनी रास्ता देऊन मानवतेचे दर्शन या ठिकाणी सकल मराठा समाजाने घडवले. प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी गोंदियात राबवण्यात आला एक दिन सायकल के नाम उपक्रम. या अभियानाच्या माध्यमातून इंधन बचत, निरोगी आरोग्य, प्रदूषणापासून दूर होण्यासाठी शेकडो युवकांनी सायकल चालविण्यास सुरुवात केली आहे. अमरावती शहरातील दस्तूरनगर चौक परिसरातील एका धावत्या कारने पेट घेतल्याने एकच खळबळ उडाली आहे. वाहन चालक सर्व्हिस सेंटरमध्ये एसीचे काम करून घरी परत जात असताना कारच्या इंजिनमधून अचानक धूर निघाला. नंतर वाहन चालक वेळीच कारमधून बाहेर पडल्याने पुढील अनर्थ टळला. मात्र कारचा समोरील भाग पूर्णपणे जळून खाक झाला आहे. मागील तीन ते चार दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये सत्तेतील आमदार, खासदार आणि मंत्र्याच्या घरासमोर तसेच कार्यालयासमोर मराठा समाजाच्या वतीने ठिय्या आंदोलन केले जात आहे. याआधी पालकमंत्री संदीपान भुमरे, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, आमदार रमेश बोरनारे आणि आता केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या कार्यालयासमोर मराठा समाज बांधव आणि भगिनी ठिय्या आंदोलन करत आहेत.
दारूच्या नशेत असलेल्या आरोपीने तासाभरात दोन ठिकाणी चाकूने हल्ला करून दोघांना गंभीर जखमी केल्याची घटना Nagpur आतील अंबाझरी पोलीस स्टेशन अंतर्गत घडली आहे. आरोपी निखिल निखारे याला पोलिसांनी अटक केली आहे व मुख्य आरोपी हर्षल सेलुकर याचा शोध पोलीस घेत आहेत. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.